आमदार आहेत त्या आमदारांच्या फेसबुक अकाउंटवरनं, त्या आमदाराच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं कित्येक रस्त्याची भूमिपूजन झाली, परंतु दोन दोन वर्षे तीन तीन वर्ष झाले तिथली कामं झाली नाही. जनतेची दिशाभूल करणं, जनतेच्या डोळ्यामध्ये धुळफेक करणं, लोकांना फसवणं हा एकमेव धंदा या तालुक्याच्या विद्यमान आमदारानं.
गावामध्ये मोहोळ मतदारसंघातील येवती गावामध्ये कुठल्या रस्त्याचं आज भूमिपूजन झालेलं आहे?
नाही, आज येवती गावामध्ये एकूण चार रस्त्याचं भूमिपूजन पार पडलं. त्याच्यामध्ये <clears throat> चार रस्ते हे शेतकऱ्याच्या जीवन मरणाशी अत्यंत निगडीत होते आणि मग त्या रस्त्याची नावं नेताजी बोंगाळे शेत ते तुंगत नाला रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये, पाटोळे वस्ती ते बोंगाळे वस्ती रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये, आबासाहेब राजगुरू शेत ते धनाजी बोंगाळे शेत रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये, येवती पापरी रस्ता ते सचिन कवडे शेत रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये, असं एकूण चार किलोमीटरचे खडीकरणाचे रस्त्यासाठी ऐंशी लाख रुपयाचा निधी मी स्वतः मंजूर केला आणि त्या येवती गावामध्ये आज ह्या चार रस्त्याचा लोकार्पण भूमिपूजन सोहळा झाला. माझे सर्व सहकारी दाजी असतील, आमचे ज्येष्ठ नेते अरुण तात्या असतील, सर्व या गावचे सरपंच बालाजी आणि सगळ्यांनी मिळून हे जवळजवळ ऐंशी लाख रुपयाच्या रस्त्याचं खडीकरणाचा नारळ आज फोडण्यात आला.
कोणत्याही प्रकारचं आपल्याकडे पद नसताना तरी देखील तुम्ही लाखोंचा कोट्यवधीचा निधी तुम्ही विकासाच्या माध्यमातून आणला गेला आहे.
नाही, आता कोणत्याही पदावर नसलं तरी बी ज्यांनी पदावर आहेत त्यांनी काम केलं नाही म्हणून मला काम करावं लागलं. आणि गेल्या तीन चार वर्षामध्ये या मोहोळ मतदारसंघामध्ये मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, आरोग्याची मदत, शिक्षणाची मदत अशा प्रचंड मोठ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्याला जर रस्ता दिला, पाणी दिलं तर त्याच्यासारखं सुखी या जगात दुसरा कोणी नाही. परंतु इथल्या निजामी पाटीलकीनं जाणीवपूर्वक गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये इथल्या शेतकऱ्याला रस्ते आणि पाण्यापासून वंचित ठेवलं आणि म्हणून तो अनिश्चित भरून काढण्यासाठी गेले तीन चार वर्ष झालं आम्ही अहोरात्र कष्ट करतो. त्याचाच एक भाग म्हणून आज युवतीमध्ये ऐंशी लाख रुपयाची विकास कामं झाली. परंतु आमचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच बालाजी खुर्द यांनी सांगितलं की समाज कल्याण खात्याचा निधी रोखला जातोय, मागासवर्गीय समाजासाठी आलेला निधी रोखण्याचं महापाप इथला आमदार यशवंत माने यांनी केलेलं आहे. मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे समाज कल्याण खाता आहे. उद्या सकाळी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या ही बाब निदर्शनास आणून जे अनगरला घडलं अनगरचं तहसील कार्यालय पळवून नेण्याचा प्रयत्न केला, तो आम्ही हाणून पाडला. तशाच पद्धतीचा इथले मागासवर्गीय समाजाचा निधी जाणीवपूर्वक सरपंच भाजपचा आहे म्हणून त्याला तो निधी द्यायचा नाही, ही जी कुटील नीती आहे ही नीतीचा बिमोड केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. उद्याच मुख्यमंत्री महोदयांकडून आदेश आले जातील आणि या गावाच्या विकासासाठी इथं यात्रा येणार आहे, या यात्रेसाठी काही रस्त्याची मागणी गावकऱ्यांनी केली, काही नवीन रस्त्याची गावकऱ्यांनी मागणी केली आणि मी आज आपल्याला हनुमान मंदिरामध्ये आमचा हा कार्यक्रम संपन्न झाला. मी हनुमानजीला साक्ष ठेवून सांगतो की युवतीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हा रोपड्याचा सुपुत्र म्हणून राजू खरे केल्याशिवाय स्वस्थ बसणार
मोहोळ तालुक्याचे लोकप्रतिनिधी असलेले आमदार यशवंत माने यांनी अडीच हजाराहून अधिक कोटींचा निधी आणला गेला असल्याचे देखील बोलले जाते वारंवार.
नाही. मग अडीच हजार कोटी निधी आणला म्हणजे मग रस्ते काय झाले नाहीत? दुष्काळासारखी दहा हप्ता पडल्यानंतर पंधरा टँकरने मी पाणी पुरवत होतो. मोहोळला पंधरा पंधरा दिवस पाणी नव्हतं. जी माणसं पिण्याचं पाणी मोहोळला देऊ शकत नाहीत, जी माणसं मोहोळमधल्या नागरिकांना सांडपाण्याची व्यवस्था करू शकत नाहीत, जी माणसं मोहोळच्या शहरातील ग्रामीण भागातील जनतेला रस्ता देऊ शकत नाहीत, मग अडीच हजार रुपये कोटी आले कुठून? अडीच हजार कोटी हा बनाव आहे आणि हा बनाव येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही उघडा पडल्याशिवाय राहणार नाही.
काही गावातील लोकांच्या अनेक देखील कित्येक वेळा चार चार पाच पाच वेळा रस्त्याचं देखील नारळ फुटलं गेलं असलं देखील बोलले जाते आमदार यशवंत माने यांच्याकडून, पण तरी देखील आज तागायत रस्ता त्या भागामध्ये झाला नसल्याचं देखील तिथले स्थानिक नागरिक म्हणतात.
हे पहा, माननीय आमदार विद्यमान जे आमदार आहेत त्या आमदारांच्या फेसबुक अकाउंटवरनं, त्या आमदाराच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं कित्येक रस्त्याची भूमिपूजन झाले, परंतु दोन दोन वर्षे तीन तीन वर्ष झाले तिथली कामं झाली नाही. जनतेची दिशाभूल करणं, जनतेच्या डोळ्यामध्ये धुळफेक करणं, लोकांना फसवणं हा एकमेव धंदा या तालुक्याच्या विद्यमान आमदारानं आणि त्याच्या तथाकथित मालकानं ह्या मोहोळच्या जनतेशी जीवनाशी खेळण्याचं काम केलं, लोकांना उल्लू बनवण्याचं काम केलं, लोकांना खोटं बोलवण्याचं काम केलं. उदाहरणार्थ नरखेड, नरखेडमधल्या एका रस्त्याची तीन वेळा भूमिपूजन झाली. पाच पाच बोकडं कापून आमदाराला आणि माझ्या आमदाराला लोकांनी जेवण घातलं, परंतु रस्ता झाला नाही. त्यावेळी ते चौथ्यांदा माझ्याकडे आले, त्यावेळेला मी तीन किलोमीटरचा रस्ता हा नरखेड गावामध्ये दिला आणि तो गाव तो रस्ता पूर्ण झाल्यावर गावकऱ्यांनी हे सांगितलं की आमदारांना आणि माझ्या आमदारांना नारळ फोडला, तीन वेळा नारळ फोडून रस्ता झाला नाही, तिथं चौथ्यांदा राजू खरेला जावं लागलं. उदाहरणार्थ मनगोळ हे गाव दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला मोहोळ तालुक्यातलं एक असं गाव आहे की गेले दोन विधानसभेला आणि एक लोकसभेला ते निवडणुकीवर बहिष्कार टाकतंय, परंतु अनगरपासून पाच किलोमीटरवर असणारं गाव आज मतदानावर बहिष्कार टाकतोय.
जिल्ह्याचा कलेक्टर बैलगाडीत जातोय, पोलीस मतदानाची केंद्र घेऊन ट्रॅक्टरमध्ये जात आहेत आणि अशा गावं बहिष्कार टाकतंय. मग कसले अडीच हजार कोटी रुपये आणले? तुमच्या गावापासून अनगरपासून पाच किलोमीटर असणाऱ्या गावाला जायला रस्ता नाही म्हणून गावकरी मतदारावर बहिष्कार टाकतोय. हे जर विदारक चित्र या महाराष्ट्रासमोर, या जिल्ह्यासमोर येत असेल तर कसला विकास केला अडीच हजार कोटीचा? हा बनाव आहे. खोटी नारळ फोडणे, एक एक रस्त्याची पाच पाच सहा सहा वेळा नारळ फोडणे, लोकांची दिशाभूल करणे आणि हे त्यांच्या फेसबुक अकाउंटवरनं, त्यांच्या इंस्टाग्रामवरनं आलेलं आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये त्याचा पर्दाफाश केल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही.